मोनिका, ए मोनिका, मोनिका, मोनिका.
काय हो?
अरे म्हटलं काय काय करू राहिली, स्वयंपाक काय करू राहिली आज?
काय करून राहिली तर आता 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 करतो, वेळेवर ठरवतो काहीतरी, काहीची टमाटरची भाजी करतो आणि पोळ्या करतो नाही तर.
अरे टमाटरची भाजी नको करू ना बा, चांगली भाजी कर ना, चांगली रश्श्याची भाजी कर, चांगली तर्रीदार मस्त. हा तर्रीची भाजी कर मस्त, रश्शीदार मस्त चांगली भाजी कर. लय तोंड खराब झालं माय, 4-5 दिवस झाले माय तोंड लय खराब झालं. बरं मोनिका, काहीच खाणी वाटून राहिलं मला. चांगली भाजी कर मस्त, जेवतो आज, लय थकवा आला मला.
आता आता तरीची भाजी कोणती करू? रशाची भाजी कोणती करू? कोणती भाजी करू तुम्हीच सांगा आता.
कर ना आता, कोणती करतो तर कर ना आता, बाई आहेस ना तू. हा बाईला सांगा लागलं नाही पाहिजे कोणती भाजी करा कोणती नाही. बाई कर आता, तू कर, त्या इच्छेनं कर.
ठीक आहे बापा, पाहिजे तुम्ही आता शेवभाजी, शेवभाजी करू. शेवभाजी, शेवभाजी तर एकदम मस्त करतो मी शेवभाजी. हां, शेवभाजी तोंडाला चव बी होऊन जाईन तुमच्या. मस्त शेव बनवतो, मस्त ताजी ताजी शेव बनवतो, डायरेक्ट शेवभाजी करून देतो तुम्हाला.
हा चालते चालते, लय मस्त बनवतो गड्या शेवभाजी तू. या शेवभाजी तर कोणी म्हणू शकत नाही तसं, लय मस्त एकच नंबर बनवतो शेवभाजी. शेवभाजीच बनव मग आज, शेवभाजी बनव आणि पोळ्या बनव मस्त.
बरं ठीक आहे, मग शेवभाजी बनवतो. तुम्ही काय काय चालले बी काय हो शाळेत? हां, शाळेत चालले बी? फक्त 10 तर वाजले.
अहो आज जरा लवकर जा लागते, ते आज पुस्तकाची वाटप आहे तर लवकर जा लागते आज.
अहो काय असं काय व, असं असं लवकर चालले काय मग जेवण करायला आहे?
येतो ना मी. हा बेल लागली शाळेची, सुट्टी लागली की येतो बरोबर.
ठीक आहे, मग 2 वाजता बेल होऊन जाईन तुमची, येऊन जा मग 2 वाजेपर्यंत तर स्वयंपाक होऊन जाते, भांडे कुंडे घासणं होऊन जाते.
हो ठीक आहे, येतो मग मी. ओ रे शांताबाई, हां हां या या या.
हो आहे का भाऊ? हां, मोनिका आहे घरी?
हो हाय मोनिका, आहे हाय, जा जा अंदर जा.
शांताबाईचा आवाज आहे इकडे, शांताबाई आली वाटते. ये शांताबाई ये. काय करू राहिली बाबा मोनिका? काय नाही बाबा, उभी आहे आता. गुरुजी गेले आता शाळेत, लवकर जा लागते म्हणत, पुस्तकाची वाटा पाहतं. मी उभी आहे बाबा आता तुझ्या समोर उभी आहे, सांग ना काय म्हणतो तू. अहो काही नाही व मोनिका, जरा लक्ष ठेवतो म्हटलं माझ्या घराकडे. बबन्या आहे घरी तसा, पण तो काही दिवसभर घरी नसते, तो जरा लक्ष ठेवजो. आ कसं कुलूप आहे घराले, तर जसं सांगता नाही येत बिचारे. आता हे बडले चोट्टे चाट्टे भुकटे चोर भले फिरत राहतात, म्हणून लक्ष ठेव जरा. आता तसे तर मी उद्या याचा प्रयत्न करतो, पण जर समजा मला अजून एक दिवस मुळला तर, म्हणून लक्ष ठेवजो. कुठं चालली बापा शांताबाई? हां, कुठं चालली? अव मी चालली माझ्या पोरीच्या घरी.
असं काय, अमरावतीला चालली काय? काऊन आली का इकडे, आली का तेजू? हो, आज आली ते इकडे. तर मग चालली मी. तुला मग आली म्हणजे सांगतो मी सगळं काय आहे काय नाही तर. हं? आता मी जरा घाईत हा, तर चालली आज, फक्त लक्ष ठेवतो तेवढं. हो शांताबाई, हो हो, मारीन मी चक्कर मारीन. हो बरं, हो मारतो चक्कर मारतो. घाईत आहेस काय? जाय मग जाय. हो, जरा हडबडीतच आहे मी, मग तिकडून आली म्हणजे बोलतो.
झाली काय व्यवस्था पैशाची? <laughs> बुडे बा, पैशाची व्यवस्था झाली काय?
हे लोक डबल आले हो, डबल आले लोक, डबल आले, डबल आले.
येऊ दे येऊ दे येऊ दे. आपण काय चोर आहे काय? चोरी केली काय आपण? चोरी केली काय? अरे काकाजी, व्हेरी बॅड, व्हेरी बॅड. काकाजी लिहिलंय तोंड फुटलं. अरे काकाजी, सोप्यावर तर बसा, खाली बसले ना तुम्ही.
हे पाय बाप्पा, आमच्याजवळ काही पैसे नाही आहे, पैसे नाही आहे. एवढे मोठे पैसे दिले तुम्हाला तरी तुमचं फिटलंच नाही का अजून? हे कोणतं व्याज लावलं तुम्ही? कोणतं व्याज लावलं? हे पैसे घेणारा तर पळून चालला गेला, चालला गेला, फरार आहे. आम्हाला माहीत नाही कुठे आहे काय आहे. आता आमच्या पैसे काही नाही आहे.
काय बोलतो मावशी, एवढं मोठ्या घराची मालकीन आहे ना तू, एवढं मोठं सोनं अंगावर घेऊन बसेल आहेस. हा म्हणतं आमच्या पाशी काही नाही आहे. हे सोनं काही कामा येईन मावशी? चल काढ लवकर ते सोनं, समजलं ना? बऱ्या बोल्यानं सोनं काढून दे, बऱ्या बोल्यानं सही करून दे, हे घर माया नावावर करून दे, नाही तर तुले माहित आहे काय होईन तर ते सांगाच लागत नाही तुले.
माझ्या घरी जीव घेतला तरी मी हे घर नाही गावावर करत कोणाच्या, नाही करत मी. मेहनत मेहनत आहे माया.
हे पाय, तुम्ही बऱ्या बोल्यानं चालले जा तुम्ही इथून हं? आणि माया पोरगा येऊन राहिला अमेरिकेहून येऊन राहिला माया पोरगा, आल्यावर पाहिन तुम्हाला काय आहे तो. अरे काकाजी, तुमचा पोरगा अमेरिकेला राहते मोठा. अरे वा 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 वा, अवघड्या तुमच्या लाईन्या पोरानं सांगितलं होतं आम्हाला की माया मोठा भाऊ अमेरिकेला राहते म्हणून पैसे घेत गेला, भावाच्या भरोशावर घेत गेला. मग तर डॉलरनं पैसा येते आता काकाजीपाशी, डॉलरनं. काकाजी मग काय कमी आहे तुम्हाला? मग काय ले? हे पा, तुम्हाला फक्त 2 दिवस देऊन राहिलो, बऱ्या बोल्यानं समजून घ्या. 2 दिवसात पैशाची व्यवस्था करा, समजलं ना? नाही तर घर माया नावावर करा. आणि पोलिसात जर कधी गेले ना बुडाबुडी तर तुमच्या अंतिम यात्रेची तयारी तुम्हीच करून ठेवा पहिलीच, एवढं मात्र लक्षात ठेवजा. आणि तुम्ही मेल्याच्या बाद बी तुमच्या पोराले सुनीले सोडणार नाही आम्ही. अमेरिकेत राहो का अमेरिकेच्या कुठे कुठे लंडनले राहो का कुठे राहो, आम्ही त्याले शोधून काढल्याशिवाय राहणार नाही. चाल रे, येऊ आता 2 दिवसानं.
का हो? आता कसं करता? हे लयच केलं राहुल, लयच केलं, बरोबर लय केलं राहुल ना.
काय करतो आता, आपल्या पुढे पुत्र पैदा झाला. काय करतो, काय काय करतो? दोन पोरं आहेत, एक पोरगा किती चांगला निघाला सज्जन, एक पाहिला हा असा बदला घ्यायला आला आपला, कोणा जन्माचा बदला घेऊन राहिला.
आता कसं हो? 2 दिवसाच्या बाद अजून येतील ते गुंडे, अजून धमक्या. कुलदीप आणि तेजू निघाले काय हो?
आली आली ती भारतात, बस पोचतर आता.
हो हो का बापा, काहीतरी कुलदीप आला म्हणजे काहीतरी रस्ता काढीन आता. चला आता इथून आता ऑटो पकडू आपण, ऑटो पकडू आणि चालू जाऊ तिच्या घरी.
हो चाल चाल. अजून जवाई बुवा आणि तिजू आले नाहीत बरं, नागपुरात आहेत म्हणते, नागपुरात पोहोचले म्हणते, भारतात आली आली भारतात आली आहे. आता नागपुरावरून गाडी पकडतील आणि येतील मग आता.
येते मग ती आता. चला आता आपण, हा येते ते, चला आता आपण चाललं जाऊ.
हो चला आता ऑटो पकडू आणि चाललं जाऊ. फोन वाजून राहिलाच घ्या, पाय कोणाचा आहे तो.
बबण्याचा असेल बहुतेक. हां बोल बोल रे बबन्या बोल.
आई पोचली काय?
नाही रे, आता कुठे अमरावती चालव, रेल्वे स्टेशनावरच उभा आहे. आत्ताच गाडीच्या खाली उतरलं ते बाबा मी उभा आता इथं. आता ऑटो पकडतो आणि जातो. अजून भाऊ भाऊ तेजू म्हणलं की पाहुणे आले नाहीत काही? नाही, नागपुरात आले म्हणते, ते बाबांना फोन केला होता, तर नागपुरात आले म्हणते, तर मग आता येतात म्हणते. नागपुराहून आता अमरावतीला आले आणि समजा आता टाईमच लागते ना, मग घंटे लागतात ना आता, नाही काय, ते येतात मग.
हो मी फोन केला होता पाहुणेले, जवळ बोले तर येतो म्हणते बापू म्हणत येतो म्हणे, पोचतो म्हणे. तू चालली जाई, चालली जाई घरी तू. आई मी येऊ का मग, येऊ का मी?
नाही सध्या काही काम नाही आहे तुझं, तुझं काही काम नाही सध्या, तू तुझं पाय, मी काम पडलं म्हणजे तुला फोनच करतो मग मी. सांगतो तुला काय होते काय नाही इकडे तर.
ठीक आहे ठीक आहे, तू फोन लाव मला काय आहे, काय नाही तर.
हो ठीक आहे, जेवण गिवण करून घेतो. हां हो ठीक आहे, ठेव मग.
काय म्हणते तू, काय म्हणते बबन?
यू काय म्हणते? हां यू काय म्हणते आई, यू काय म्हणते? म्हटलं राहू दे, ज्या वक्ती काम लागेल त्या वक्ती येजो तू. आतापासून काय करतो म्हटलं येऊन तू, अजून तर पाहुणेच नाही आले, पाहुणे नाही आले, तेजू नाही आली. चला आता आपण चाललं जाऊ.
चाल ना मग, चाल आता येतो पाय तुम्ही, चाल ये तू.
हो चला आता.
द्या बाई काही भिकाऱ्याले द्या बापा द्या, तुमचा परिवार सुखात राहील, तुमचे लेकरं बाई सुखात राहतील बाई, काही द्या बापा भिकाऱ्याले द्या बाबा. 4 दिवसापासून वनवन हिंडून राहिलो बाई, भूक लागली, द्या बापा द्या.
काय काकाजी, काही कामधंदा नाही करायला पाहिजे काय? हं? एवढं काही तुम्ही थकेल बी नाही आहे, काही कामधंदा करायला पाहिजे आणि चांगलं राहायला पाहिजे. कोण तुम्हाला काही कोणी नाही आहे का काकाजी? हां परिवार बायको लेकर कोणी नाही आहे काय?
काय सांगू बापा काय सांगू, घरची बाई मरून गेली आणि पोरं आहेत बाई, 4 पोरं आहेत मले, 4 पोराचा बाप कसा भिकारी बनला. 4 पोरं आहेत बाई, आपल्या आपल्या संसारात सुखी आहेत बापा, म्हाताऱ्या बापाला विचारत नाहीत, वागवत नाहीत.
ओ my बापा, 4 पोरं? काकाजी 4 पोरं असून तुमची ही अवस्था?
हो बापा, काय करतो बाई? एक काळ मायले चांगला होता बापा. नोकरी होती मला, नोकरी होती. नोकरीच्या भरोशावर चारही पोरं शिकवले, पारपट्टी जमा केली, पारपट्टी जमा केली आणि सगळ्या पोरायले वाटून दिली बाई, वाटून दिली. पोरं बेमान झाले बापा. आता वागवत नाही, भीक मागा लागते बाई, भीक मागा लागते. दे बापा, तुझ्या लेकरा बायले आशीर्वाद लागीन माया.
पाय व माय, सांग बापा, काय खरं बेकार लोक आहे बापा दुनियेत या. काकाजी, पोटानं खाजा बापा, पैसे देतो, पोटानं खाजा. तुम्हाला तर खरं मॅ ज्यूस घातलं असतं, आता नाश्ताच खाऊ घातला असता, पण मला बी टाईम नाही आहे. माझ्या पोरीच्या घरी चालली मी. पैसे देतो पण पोटानं खाजा.
हो बाई, पोटानच खातो. भूक लागली बापा, भूक लागली. अरे चाल ना शांता, चाल लवकर, ॲटो आला.
हा थांबा, आली आली, थांबा. बरं काकाजी, देतो हा, थांबा.
धन्यवाद बाई, धन्यवाद. लय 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 उपकार झाले बाई तुझे. लय आशीर्वाद आहे माया तुले, लय आशीर्वाद आहे. तू सुखात राहशील बाई, तुझे लेकरं सुखात राहतील, सुखात राहतील बापा. म्हाताऱ्याला दिलं तुझ्या, सुखात राहशील.
येतो काकाजी, येतो. पोटानं खाजा फक्त, येतो मी, मला घाई आहे.